मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये आणि खूप दिवसांनंतर आपण पुन्हा एकदा भेटत आहोत. आणि आज आपण आहोत नवले पुलाच्या थोडंसं पुढं, जिथे 20 दिवसापूर्वी एक भयानक अपघात झाला होता आणि मी त्या सगळ्यांना श्रद्धांजली वाहतो नक्कीच. बट आज आपण या व्लॉगमध्ये चाललो आहोत भाटघर डॅमला. माझा खूप दिवसांचा प्लॅन होता भाटघर डॅमला जाण्याचा, बट तो सक्सेसफुल होत नव्हता आणि आज शेवटी आपल्या त्या प्लॅनचा श्री गणेशा झालेला आहे. समोर गगनचुंबी इमारती आहेत आणि चला पाहूया आपण काय होतो. आत्ता आपण स्वामीनारायण मंदिराचा जो समोरचा पूल आहे तो पाहू शकता समोर लांब अंतरावरती. आणि आता 3:30-4 वाजले असतील. तर खरं तर जो प्लॅन होता तो सकाळीच जाण्याचा होता, बट परत मला जागच आली नाही. मग मी ठरवलं यार सनराईज पहा किंवा सनसेट पहा, जास्त काही फरक नाही. त्यामुळं जरी सनराईज पाहायला भेटली नसली तरी आज आपण सनराईज नक्की पाहू. आणि मित्रांनो, जर तुम्ही नवले पुलाला येत असाल सातारा साईडनी तर नेहमी लक्षात ठेवा की जो दुसरा जो स्पीड ट्रॅप आहे तो इथे आहे. त्यामुळे नक्कीच गाडी स्लो करा, कारण की आता इथे स्पीड लिमिट झाली आहे 30 आणि ऑनेस्टली 30वरती गाडी मेंटेन करणं खूप खूप अवघड आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच त्याचं भान ठेवा, कारण की जे फाईन आहे ते डायरेक्ट आता त्यांनी 5000 केलं आहे. त्यामुळे त्याचं भान नक्की ठेवा आणि गाडी व्यवस्थित चालवा. आपण आज आहो, आत्ता आहो आपण जांभूळवाडीला. जांभूळवाडीचा हा पूल आणि समोर किती फॉग आहे बघा ना, किती पोल्युशन आहे, भयंकर पोल्युशन आहे. दिल्ली तर उगाच बदनाम आहे, खरा राक्षस तर Pune. <laughs> नाही मित्रांनो, ॲक्च्युली दिल्ली मुंबईपेक्षा पुण्याचं क्लायमेट नक्कीच खूप चांगलं आहे. छोट्याशा स्टॉपला थांबलो होतो, एक छोटासा फ्यूल स्टॉप घेतला आणि व्हिडिओ वगैरे पण चेक केला, नाहीतर नंतर असं नको व्हायला की व्हिडिओ ऑडिओमध्ये काही चाललं नाही. आता आपण फुल सेट आहोत. मला वाटतं मॅप्स पण लावून घेतो मी, किंवा मला वाटतं टनल नंतर थांबतो आणि मॅप्स लावतो. तर तुम्ही कात्रज टनलचा आनंद घ्या एकदा.
अरे समोर भयानक ट्रॅफिक आहे. काय झाले टनलमध्ये? काहीतरी झालेलं आहे. टनल हा खूप धोकादायक विषय हॉनेस्टली, कारण की मी त्या दिवशी पाहिलं लोक टनलमध्ये इतक्या गाड्या पळवतात, इतक्या गाड्या पळवतात की एक छोटासा अपघात जरी झाला तरी ते भीषण अपघात नाही आहे मित्रांनो. एक खूप ओव्हरलोड गाडी चाललेली आहे, त्या गाडीने खूप ट्रॅफिक केलं आहे. ओव्हरलोड नाही, ओव्हर साईज म्हणता येईल. हीच आहे ते ओव्हर साईज. मला वाटतं हा कोणता क्रेनचा पार्ट असेल एखादा, फ्लॅट बेड ट्रक्सवरती चालवलं आहे त्याला. हेच जर ते रात्रीच्या वेळी करू शकले असते तर खूप प्रॉब्लेम्स टाळल्या गेल्या असत्या. बट मस्ती तो देखो. वेलफायर एक्झिक्युटिव्ह लाउंज. यार ह्या गाडीत बसायचे यार एक दिवस. टनलमध्ये ना खूप खूप आवाज असतो, तर आता मी बंद करतो, आपण टनल नंतरच भेटू. आता सर्व काही सेट आहे, आता आपण डायरेक्ट भाटघर डॅमलाच थांबणार आहोत, कारण GPS लागलेला आहे, ग्लोव्ज घातलेले आहे आणि आता फक्त फक्त आणि फक्त मंचिंग माइल्स, फक्त फ्यूल भरलेला आहे. आता फक्त एक्सपल्सचा थ्रॉटल आणि मी. आता एकदा सर्व्हिस लेन सुटला की मग आपली जादू. Let's go. पुन्हा एक अपघात, अपघातावरती अपघात. मागे एक क्रेटा फुटलेली होती, आता इथे ही गाडी आहे, हे सिमेंटचा ट्रक आहे. आजचा दिवस काय मित्र चांगला नाही चाललेला. चला सुटलो एकदाच आपण.
आहोत नसरापूर टोल नाका, टू नसरापूर नाही सॉरी, याचं नाव काय आहे आता विसरलो यार मी, बट टोल नाका आहे. काय गाडी पळवत होतो यार मी, आणि आता टोल नाका आला. तर टोल नाक्याला आपल्याला खूपच खूपच स्पीड डॅमेज झाली आपली टोल नाक्यामुळं. कुठे मी 80-90 मारत होतो आणि आता कुठे हे 30-40. भारतामध्ये ऑलमोस्ट प्रत्येक हायवेला टू व्हीलरला टोल नसतो आणि मी याचं पूर्णपणे समर्थन करतो. <laughs> कारण रस्ते पहिले इतके खड्ड्यांचे आणि त्याच्यात टोल पण द्या, कोणी सांगितलं एवढं? ठीक आहे रस्ते खराब आहे, पण जर टोल पण नसेल तर यार ते थोडं होऊन जातं. बट जर रस्ते खराब आणि टोल पण द्या मग डोकेदुखी आहे. आपण NH 48 सोडतोय. दुःख तर नक्कीच आहे, कारण की जितकी आपण गाडी पळवली आहे त्याचं काही भानच नाही राहिलेलं. बट चला. आणि या रोडला खूप सगळे पोलीस आहेत, का माहीत का, आणि हे ट्रॅफिक पोलीस पण नाही आहेत. काय झाले मला काही समजे नाही येत. आणि अगदी 8-9 किलोमीटरचा रस्ता राहिला आहे आपण, एकदम गुगलप्रमाणे फक्त 12 मिनिटाचा रस्ता राहिला आहे. अगदी असा तीरगत रोड आहे सरळ. आणि नक्कीच हायवेवरती गाडी पळवायला मजा आहे, बट अशा बॅककंट्री रोड्सवरती, अशा खेड्यागावांतून जे नद्या, त्या नद्यावरले पूल यांच्यामधून अशी नागोड्या वळणातून पण जी मजा आहे ना, तर यार ती जास्त आहे हॉनेस्टली. कारण की यामध्ये आपल्याला जे नजारे दिसतात ते खूपच प्रेमळ असतात.
डॅम. हा एक डॅम आहे आणि तिकडे कोल्हापुरी पद्धतीचा आणखी एक बंधारा आहे. आणि अंतर जास्त नाही राहिलेलं आता, अंतर कमी कमी होत चाललंय आणि सूर्याचा देखील अस्त होत चाललाय. अगदी 10 मिनिटांचा अंतर राहिले आणि खूप लवकर आलो आपण. खूप छोटाशी राईड होती, मजा आली, बट खूप मजा आली हायवेवरती गाडी पळवायला. <laughs> तिकडे लांब असा तो Bhatagar Dam दिसतोय, खाली नीरा नदी आहे. मज्जा म्हणजे यार, दिस is life यार, यही तो है जिंदगी. सूर्य मावळतोय. आपण इतक्या वेळ हिल क्लाइंब केली, आता हिल डिक्लाइन करतोय. तर मला थोडंसं रिग्रेट फील होत आहे की यार काही दिवसांपूर्वी आलो असतो तर हिरवळ आणखी जास्त असते. बट there से आए लेकिन काय बोलताय, देर से आए लेकिन सही आए. <laughs> आणि ज्या नजाऱ्यासाठी आपण इतका लांबचा प्रवास केला तो आता अगदी काही क्षण दूर आहे. एक्झॅक्ट बोललो तर गुगल मॅप्स प्रमाणे 1 मिनिट दूर आहे तो. आणि हाच तो व्ह्यू आहे ज्याच्यासाठी आपण इतका प्रवास केला. हे नीरा नदी. आता आपण परत येऊया आणि थोडे फोटो काढूच आपण.
नमस्कार मित्रांनो, आणि खूप प्रयत्नांनी आपण आता शेवटी इथं पोचलो आहे. ही आपली बाईक आहे, मागे भाटघर. मला वाटतं इथं जास्त वेळ थांबणं बिलकुलही चांगला डिसिजन नाही, कारण की मागून खूप गाड्या येत आहेत, इकडून पण खूप गाड्या येत आहेत आणि हा पूल खूप छोटा आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला इथून सटकायचं आहे. मी फोटो काढतो पटकनी 10-12 आणि आपण इथून सटकू आता. मला वाटलं होतं ना त्यापेक्षा पण जास्त खतरनाक लोकेशन आहे, कारण की ब्रिज छोटा आहे हा. गाड्या झूप झूप चालल्यात, त्यामुळे इथे जर तुम्ही आले तर जास्त वेळ थांबून. या खतरनाक लोकेशनवरून आपण आता निघत आहोत आणि माझ्या एका चाइल्डहूड मेमरीच्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. मला आजही आठवतं, ज्यावेळेस मी 5th स्टँडर्डमध्ये होतो त्यावेळेस आमची शाळेची एक सहल आली होती आणि ती सहल या डॅमला आली होती. या डॅमलावरती एक व्ह्यूइंग पॉईंट आहे, तिथपर्यंत आमची सहल आली होती. आता मी गुगल मॅप्सला पाहतोय, बट तो पॉईंट कदाचित बंद आहे. बट यार मला तिथे जायचे, कारण मित्रांनो ती एक माझी खूप जवळची मेमरी आहे. ओके, तिथं गेला ना मला नॉस्टॅल्जिक फील होईल की मी त्यावेळेस काय करत होतो, करतोय, लाईफमध्ये कोणत्या स्टेजला आहे. तर मला नक्कीच तिथे जायचे. आणि जसं मला वाटलं होतं तो बंद आहे. ठीक 10 वर्षापूर्वी आमच्या बसेस कदाचित इथे अशा लागलेल्या असतील आणि आम्ही इथे बस थांबून वरती पाहायला गेलो होतो. तिथे वरती त्या डॅमबद्दल माहिती लिहिलेली होती आणि आज बंद आहे. आणि आम्हाला हे आठवतं की आम्हाला इथे एक घोळखा बनवला होता आणि आम्हाला सांगितलं होतं की तिकडे दरवाजांकडे नाही जायचे, बट तरी पण आम्ही तिकडे जाण्याचा प्रयत्न करत होतो आणि यावरून ते धरणाचे अधिकारी आम्हाला खूप खवळले होते. त्यावेळेस धरणाचं पाणी बरंच कमी होतं, आता धरणाला खूपच पाणी आहे. बट ठीक आहे, आठवण एक रिफ्रेश झाली, एक मेमरी रिफ्रेश झाली माझी. आपलं पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे नेकलेस व्ह्यू पॉईंट. चला आता आपण नेकलेस व्ह्यू पॉईंटकडे जाऊ. मला वाटतं इथे येणं वेस्ट होतं आणि मला माहिती होतं की तिथे आतमध्ये जाण्यावरती बंदी आहे, बट तरी पण मी इथे आलो जस्ट एक मेमरी रिफ्रेश करण्यासाठी.
आणि आता आपण आलो आहोत नेकलेस व्ह्यू पॉईंटला.
मित्रांनो, हा आहे नेकलेस पॉईंट. तिकडे मागे आहे Bhatagar Dam आणि हा आहे नेकलेस पॉईंट. पूर्ण नीरा नदी तिकडून अशी वाहत इकडे खाली जाते. सूर्य आता मावळण्यातच आहे. तर आपण भेटू पुढच्या एका अशाच व्लॉगमध्ये.
कुठे गेलो आणि मित्र भेटले नाही असं होतच नाही. हे दोन मित्र भेटलेत, ते CAची आर्टिकलशिप करतायत. ते भेटले होते, सांगत होते त्यांच्याबद्दल. तर नेकलेस पॉईंट पाहिला आपण, Bhatagar Dam पाहिला, भाटघर डॅमचा बॅकवॉटर पाहिलं आणि त्यानंतर माझं चाइल्डहूड मेमरीचं ठिकाण पण पाहिलं आपण. तर चला आता जाऊया आपण. तर मित्रांनो, मी व्लॉगचा एंड इथेच करतो, कारण की आता जाताना हायवेला जाणार आणि खूप अंधार देखील पडला असेल, त्यामुळे मला जास्त काय तुम्हाला तसं पण दाखवता येणार नाही. त्यामुळं मला वाटतं व्लॉगचा यालाच एंड समजा. जर काही दाखवण्यासारखं नसेल, काही दाखवण्यासारखं असेल तर मी कदाचित कॅमेरा चालू करेल, बट मोस्ट प्रॉबेबली नाही करायचं चालू मी. तर ठीक आहे, हाच आपल्या व्लॉगचा एंड समजा. आणि सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद हा व्लॉग पाहण्यासाठी.